नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS forty four, बातमी तीही बिनधास्त. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाचा प्रश्न अधिकच चिघळताना दिसत आहे. प्रकल्पग्रस्त व स्थानिक जनता स्वर्गीय लोकनेते दि.बा. पाटील यांच्या नावानेच विमानतळाचे नामकरण व्हावे या मागणीवर ठाम असून पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेने सव्वीस सप्टेंबर रोजी सिडको कार्यालयाबाहेर धरणे आंदोलनाची घोषणा केली आहे. या आंदोलनाला केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांचा थेट पाठिंबा मिळाला आहे. मुंबईतील नंदगिरी शासकीय विश्रामगृहात पत्रकारांच्या प्रतिनिधी मंडळाने आठवले यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना तातडीने फोन करून जनभावना मांडल्या व पनवेलकर पत्रकारांची मागणी योग्य असून केंद्राने त्वरित निर्णय घ्यावा असे मत व्यक्त केले. राज्य मंत्रिमंडळानेही दि.बा. पाटील यांच्या नावाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला असतानाही अद्याप घोषणा न झाल्याने प्रकल्पग्रस्तांमध्ये नाराजी आहे. आता पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संघटनेच्या धरणे आंदोलनामुळे या मागणीला अधिक जोर मिळत असून केंद्र शासनाने दिबांच्या नावाची घोषणा करावी अशी एकमुखाने जनतेची मागणी होत आहे. यावेळी पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, ज्येष्ठ पत्रकार सय्यद अकबर, निलेश सोनावणे, विवेक पाटील, संजय कदम, केवल महाडिक, शंकर वायदंडे, गणपत वारगडा, भूषण साळुंखे, विशाल सावंत, लालचंद यादव, सुनील पाटील, शैलेश चव्हाण, दीपक घरत, राम बोरिले, अण्णासाहेब अहेर, चंद्रकांत शिर्के, गौरव जहागीरदार आदी उपस्थित होते.
आपल्या सर्व समाजाचे एक नेते, सर्वांच्या बरोबर जाणारे आमचे नेते रामदास आठवले साहेब, त्यांनी या ठिकाणी आज आमच्या पत्रकार बांधवांच्या वतीने निवेदन स्वीकारून आमची जी संघटना आहे पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्था, त्या संस्थेने निवेदन स्वीकारून त्यांनी ताबडतोब आदरणीय केंद्रीय मंत्री नायडू साहेब, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ साहेब यांना फोन करून मी माझं पत्र तुम्हाला देतो, दि.बा. पाटील साहेबांचं नाव त्या विमान राष्ट्रीय विमानतळाला लागलं पाहिजे उद्घाटनाच्या आधी, त्याबद्दल आम्ही सर्व पत्रकार पनवेलचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांचा आम्ही मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS forty four, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.